तुम्ही योग्य वेळेसाठी तुमच्या चॅनलला चालवण्यासाठी ठेवा. आज वैभव खेडेकरजींसाठी आम्ही इथे आलेलो आहे. शेवटी एक लक्षात घ्या, हे सगळे जे जे चेहरे आज आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये येत आहेत ते आपल्या आपल्या जागी त्या भागाचं नेतृत्व करतायत. वैभवजींनी गेल्या पंधरा वर्षापासून, जोपर्यंत ॲडमिनिस्ट्रेटर बसला नाही, पंधरा वर्षापासून या खेड शहराचं नेतृत्व त्यांनी काही काळ स्वतःही केला आणि मग त्यांच्या विचाराच्या लोकांनी केलेला आहे. म्हणजे निवडून गेलेला नगराध्यक्ष म्हणून पूर्ण ह्या कोकण पट्ट्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ते पहिले नगराध्यक्ष होते. म्हणून लोकमान्य असणारे, लोकांमध्ये अतिशय चांगलं मत असणारे चेहरे आणि ताकद अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये येत असेल तर निश्चित पद्धतीने ह्याचा फायदा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला निश्चित पद्धतीने मिळेल.
कोकणातले दोन मोहरे अ, आपल्या हाती लागल्यानंतर अजून काही चेहरे किंवा ने- प्रमुख नेते आपल्या संपर्कात आहेत का?
आता हाती विती असं काही नाही, शेवटी त्यांनी नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे. शेवटी ते ते जबाबदार नेते आहेत. आज भारतीय जनता पक्षाचं घोडदौड मग केंद्रात असो आणि राज्यात असो, आज ज्या पद्धतीने आमचा पक्ष लोकांच्या मनामनामध्ये आणि हृदयात वसलेला आहे, जी विकासाची घोडदौड जे आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जे सुरू आहे, कोकणाचा असो आणि महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्षाच्याच माध्यमातून होऊ शकतो असा शिक्कामोर्तब झाला असल्यामुळे चांगल्यातले चांगली नावं आता टप्प्याटप्प्याने मी नावं वाचत चाललेलो आहे, तुमच्यासमोर येतोय. अजून रांग फार मोठी आहे. शेवटी भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला म्हणून कोकणाला आम्हाला अजून ताकदीने पुढे आणायचं आहे आणि मला मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये अजूनही चांगले नेतृत्व, लोकांमध्ये लोकमान्य असलेलं नेतृत्व आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत.
सर, वैभवजी खेडेकर हे मा- माजी नगराध्यक्ष आहेत.
सर, शिव
म्हणजे मोठे विरोधक असताना सुद्धा त्यांनी त्यांना लढा देऊन नगरपालिका त्यांनी ताब्यात ठेवली होती आणि मन मनसेचे महाराष्ट्रातले पहिले नगराध्यक्ष ते झाले. तर त्यांना त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश ते करणार आहेत. त्यांच्यावर काय पक्षाकडून मोठी जबाबदारी वगैरे दिली जाणार आहे?
नक्की टाकले जाईल ना. शेवटी एक लक्षात घ्या, आम्ही काय, जसं मी प्रशांत यादवजींच्या वेळी पण बोललो, आम्ही काय कुठल्या कार्यकर्त्यांना एका नेत्याला पक्षामध्ये आणतोय, प्रवेश देतोय. जेव्हा ते नगराध्यक्ष राहिलेले आहे, प्लस त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी पण बघा, प्रत्येकजण जिल्हाध्यक्ष आहे, कोण माजी जिल्हाध्यक्ष आहे, कोण उपाध्यक्ष आहे, कोण तालुका, त्या त्या दर्जेचे पदाधिकारी जेव्हा आमच्या पक्षामध्ये आमच्या संघटनेमध्ये येतील तेव्हा त्यांचा योग्य मान ठेवलाच जाणार. वैभवजींना आम्हाला योग्य पद्धतीने आम्ही ताकद दिली तरच ते इथे पक्ष वाढवणार की नाही, नाहीतर आम्ही नुसतं आणणार आणि बाबा इथे बाजूला ठेवणार, मग उपयोग होणार आहे का आमचा? म्हणून योग्य ती ताकद आमचा पक्ष निश्चितपणे त्यांच्या मागे उभं करेल, एवढाही विश्वास तुम्हाला देतो.
सर,
तर शिवसेना आपले जे महायुतीमध्ये आपला घटक पक्ष आहे, मला वाटते प्रशांत यादव असतील किंवा वैभव खेडेकर या दोघांनाही भाजपमध्ये प्रवेश करायच्या आधी ऑफर करण्यात आली होती आणि ऐन टप्प्यामध्ये आपण भाजपमध्ये येण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय, तर महायुतीमध्ये याबाबत समन्वय साधला जाईल की कसं काय?
बघा, एक लक्षात घ्या, प्रत्येकाला आपले आपले पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. शिवसेनेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसला आहे आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला आहे. आणि हे काय लहान मुलं नाही आहेत, त्यांना माहिती आहे आपलं बरं वाईट काय आहे, कोणाला भविष्य आहे, कुठे भविष्य आहे, कुठे जाऊन योग्य ताकद मिळू शकते, हे वैभवजींना माहिती आहे, प्रशांतजींनाही माहिती आहे आणि त्यांच्यावर येणाऱ्या सगळ्याच सहकाऱ्यांना माहिती आहे. शेवटी त्यांनीही फार विचारपूर्वक हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि म्हणून त्यांना भारतीय जनता पक्षात हा योग्य पर्याय वाटला, दिसला आणि त्यांना विश्वास बसला की बाबा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय आमचे रवी चव्हाणजी, आदरणीय आमचे राणे साहेब, हे सगळ्या जणांचं एक सक्षम नेतृत्व ज्या पक्षामध्ये आहे त्यांच्याबरोबर आम्ही गेलो तर आमचं भविष्य घडेल. आम्ही शेवटी सत्ता कशाला पाहिजे असते? लोकांची कामं करण्यासाठी, लोकांचा विकास करण्यासाठी. आज हे जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हा खेडचा चेहरामोहरा, शहराचा चेहरामोहरा बदलून त्यांनी दाखवला, म्हणूनच त्या लोकांनी परत परत त्यांना निवडून दिलं ना त्यांच्या लोकांनी. म्हणून आता सत्तेच्या माध्यमातून आपल्या या भागाचा विकास त्यांना करायचा असल्यामुळे त्यांनी भारतीय जनता पक्षाला निवडलं.